नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत जी के टुडेमधील क्वेश्चन्स जुलै दोन हजार तेवीस या महिन्यामधील. तर आपलं एकंदरीत टार्गेट आहे की तुम्हाला डेली जुलै दोन हजार तेवीसचे दहा प्रश्न आणि जानेवारी दोन हजार चोवीसचे दहा प्रश्न जे आहेत ते आपण तुम्हाला ह्या वीकमध्ये देणार आहोत. वीक चेंज झालं की महिने चेंज होतील, म्हणजे एक वर्षभराची एक सिरीज जी आहे हे तुम्हाला नेक्स्ट चाळीस ते पन्नास दिवस तुम्हाला मिळून जातील, जेणेकरून तुमचे दररोज वीस प्रश्न चालू घडामोडीचे जे असतील हे तुमचे क्लिअर आउट होऊन होऊन जातील. त्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तुमच्या सजेस्टेडमध्ये सुद्धा आपला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, इंटरनॅशनल कॉन्फरन्स ऑन ग्रीन हायड्रोजनचे यजमान कोणते शहर आहे? तर ही एक कॉन्फरन्स झालेली होती, international conference on green hydrogen, याचे यजमान कोणते शहर आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे नवी दिल्ली. तर नवी दिल्ली जे आहे हे इंटरनॅशनल कॉन्फरन्स ऑन ग्रीन हायड्रोजनचं यजमान शहर आहे, लक्षात ठेवा. ग्रीन हायड्रोजनवरील आंतरराष्ट्रीय परिषद पाच ते सात जुलै दोन हजार तेवीस या कालावधीत नवी दिल्ली येथे होणार आहे. परिषदेचे प्राथमिक उद्दिष्ट एक व्यापक ग्रीन हायड्रोजन इकोसिस्टम स्थापित करणे आणि ग्रीन हायड्रोजनच्या संभाव्यतेचा फायदा घेऊन जागतिक डिकार्बोनायझेशनच्या उद्दिष्टांच्या दिशेने प्रगतीचा वेग वाढवणे अशा स्वरूपाचा आहे. तर निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा. ज्या काही संमेलना, समिट्स वगैरे ज्या होतात त्याच्यावरती रिलेटेड हा करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघूया. जस्ट एनर्जी ट्रान्झिशन पार्टनरशिप करारावर स्वाक्षरी करणारा चौथा देश कोणता आहे? आता जे काही ॲग्रीमेंट करार वगैरे होतात त्या चॅप्टरशी रिलेटेड करंट अफेअर्स प्रश्न आहे. जस्ट एनर्जी ट्रान्झिशन पार्टनरशिप करारावर स्वाक्षरी करणारा चौथा देश कोणता आहे? तर याचं उत्तर आहे सेनेगल. तर सेनेगल जो आहे हा जस्ट एनर्जी ट्रान्झिशन पार्टनरशिप करारावर स्वाक्षरी करणारा चौथा देश आहे. जस्ट एनर्जी ट्रान्झिशन पार्टनरशिप करारावर स्वाक्षरी करणारा सेनेगल दक्षिण आफ्रिका, इंडोनेशिया आणि व्हिएतनाम नंतर चौथा देश जो आहे तो ठरलेला आहे. Just energy transition partnership J E T P Glasgow येथे झालेल्या सव्वीसव्या U N climate change conference of the parties COP twenty six मध्ये विकसित करण्यात आलेली होती. कोळशावर अवलंबून असलेल्या उद्योन्मुख अर्थव्यवस्थांना न्याय ऊर्जा संक्रमण करण्यात मदत करण्यासाठी जे ई टी पी ही आर्थिक सहकार्याची एक यंत्रणा आहे. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. जे काही ॲग्रीमेंट्स होतील त्याच्यावरची हा करंट अफेअर्स प्रश्न, आंतरराष्ट्रीय घडामोडी प्रश्न, निश्चितपणे तुम्ही हा लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने भारतासाठी गंभीर खनिजे या विषयावरील उद्घाटन अहवाल सादर केला? अहवालावरचे प्रश्न आहे, ठीक आहे. तर याचं करेक्ट उत्तर आहे खाण मंत्रालय. तर या खाण मंत्रालयानं या केंद्रीय मंत्रालयाने भारतासाठी गंभीर खनिज विषयावरील उद्घाटन अहवाल सादर केलेला आहे. तर कोळसा आणि खाण मंत्री प्रल्हाद जोशी यांनी भारतासाठी गंभीर खनिजे या विषयांवरील उद्घाटन अहवाल अधिकृतपणे सादर केला. खाण मंत्रालयाने नियुक्त केलेल्या तज्ज्ञांच्या पथकाने हा अहवाल तयार केला होता आणि संरक्षण, कृषी, ऊर्जा, फार्मास्युटिकल्स, दूरसंचार इत्यादी क्षेत्रांच्या गरजा लक्षात घेता या यादीमध्ये भारतात प्रथमच गंभीर खनिजांची सर्वसमावेशक यादी ओळखण्यात आलेली आहे. ठीक आहे, जे जे क्रिटिकल खनिज असतील भारतासाठी गंभीर खनिजा विषयावरची जे क्रिटिकल खनिज आहेत लक्षात ठेवा, तर त्याच्यामध्ये पहिल्यांदाच अशा स्वरूपाची सर्वसमावेशक यादी जी आहे ती ॲड जी आहे ती इन्क्लूड जी आहे ती करण्यात आलेली आहे. लक्षामध्ये ठेवून घ्या तुम्ही हा प्रश्न. ओके, पुढचा प्रश्न आहे, इस्लाममध्ये कोणत्या सणाला बलिदानाचा सण असेही म्हणतात? तर याचं उत्तर आहे बकरी ईद. तर इस्लाममध्ये बकरी ईद या सणाला बलिदानाचा सण असं म्हटलं जातं. तर देशाच्या विविध भागात बलिदानाचा सण ईद इल ईद उल अधा किंवा बकरी ईद साजरा केला जात आहे. हा एक मुस-, महत्त्वाचा मुस्लिम सण आहे जो जगभरातील अब्जावधी लोक पाळतात. या सणादरम्यान मुस्लिम धर्मातील व्यक्ती एकाच वेळी नमाज अदा करण्यासाठी एकत्र येतात आणि मुस्लिमांमध्ये हा दुसरा मोठा सण असण्याचा मान आहे. तर या बकरी ईदला इस्लाममध्ये बलिदानाचा सण असं देखील म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा, मार्च दोन हजार तेवीस मध्ये अनुसूचित व्यावसायिक बँकांचे सकल नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स प्रमाण किती आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे तीन पॉईंट नऊ टक्के. तर मार्च दोन हजार तेवीस मध्ये अनुसूचित व्यावसायिक बँकांचे सकल नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स प्रमाण आहे तीन पॉईंट नऊ टक्के. अनुसूचित व्यावसायिक बँकांची नॉन सकल non performing assets G N P A G March दोन हजार तेवीस मध्ये तीन पॉईंट नऊ टक्क्यांच्या दहा वर्षांच्या नीचांकी पातळीवरती घसरली. हे लक्षात ठेवा, तीन पॉईंट नाईन टक्के लक्षात ठेवा, हा आहे जी एन पी ए आहे, लक्षात ठेवायचं जी एन पी ए सकल नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स, ठीक आहे, G N P A. Reserve Bank of इंडियाच्या म्हणण्यानुसार मार्च दोन हजार चोवीस पर्यंत ते आणखी तीन पॉईंट सहा टक्क्यापर्यंत घसरण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. तथापि अहवालात असं म्हटलं देखील आहे की किरकोळ कर्जदारांपैकी जवळपास दहा टक्के मासिक देयके ही चुकत आहेत. ठीक आहे, तर या तुम्ही गोष्टी लक्षामध्ये ठेवून घ्या. हा इकोशी रिलेटेड करंट अफेअरचा प्रश्न आहे. ओके, तर सकल नॉन परफॉर्मिंग ॲसेटचं प्रमाण किती आहे बघा, अनुसूचित व्यवसाय बँकेचं तीन पॉईंट नऊ टक्के, हे लक्षात ठेवा तुम्ही. पुढचा प्रश्न बघा, वर्ल्ड मायनिंग काँग्रेस दोन हजार तेवीस चे यजमान कोणता देश आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. तर ऑस्ट्रेलिया हा जो देश आहे हा वर्ल्ड मायनिंग काँग्रेस दोन हजार तेवीसचा यजमान देश आहे. आता ज्या काही समिट्स वगैरे होतात त्याच्याशी रिलेटेड करंट अफेअरचा प्रश्न आहे. तर कोळसा सचिव अमृत लाल मीना यांनी ब्रिस्बेन ऑस्ट्रेलिया येथे वर्ल्ड मायनिंग काँग्रेस दोन हजार तेवीस मध्ये N L C India limited आणि कोल इंडिया लिमिटेड आणि एम I D C या भारतीय पॅव्हेलियनचे उद्घाटन केले. ब्रिस्बेन येथे आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात खाणकाम आणि वीज निर्मिती क्षेत्रातील ज्ञान आणि प्रगती शेअर करण्यासाठी जगभरातील उद्योग नेते, तज्ज्ञ आणि संघटना एकत्र आल्या होत्या. तर निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा. तर वर्ल्ड मायनिंग काँग्रेस दोन हजार तेवीस यजमान कुठला देश आहे? ऑस्ट्रेलिया. ठीक आहे.
पुढचा प्रश्न बघा, आर्थिक प्रोत्साहन योजनेनुसार राज्यांना कर्ज देण्यासाठी सकल राज्य देशांतर्गत उत्पादनाच्या जी एस डी पी ही किती टक्के रक्कम उपलब्ध आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पॉईंट फाईव्ह पर्सेंट, पॉईंट पाच टक्के. तर आर्थिक प्रोत्साहन योजनेनुसार राज्यांना कर्ज घेण्यासाठी सकल राज्य देशांतर्गत उत्पादनाच्या पॉईंट पाच टक्के रक्कम जी आहे ही उपलब्ध आहे. इकोशी रिलेटेड current AFFAIRS प्रश्न आहे. तर खर्च विभागाने राज्यांना आर्थिक प्रोत्साहन देऊन ऊर्जा क्षेत्रातील सुधारणांना चालना दिली आहे, ज्याच्या अंतर्गत राज्यांना वार्षिक चार वर्षासाठी वर्ष एकवीस ते बावीस आणि ते चोवीस ते पंचवीस पर्यंतच्या कालावधीसाठी एकूण राज्य देशांतर्गत उत्पादनाच्या पॉईंट पाच टक्क्यापर्यंत अतिरिक्त कर्ज घेण्याची जागा ही उपलब्ध आहे असं सांगितलेलं आहे. एकूण बारा राज्यांना ऊर्जा क्षेत्रातील सुधारणांच्या अंमलबजावणीसाठी त्यांच्या प्रयत्नांसाठी सहासष्ट हजार चारशे तेरा कोटींचे प्रोत्साहन याच्या मार्फत देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. तर आर्थिक प्रोत्साहन योजनेनुसार राज्यांना कर्ज घेण्यासाठी सकल राज्य देशांतर्गत उत्पादनाच्या एकूण पॉईंट पाच टक्के रक्कम जी आहे ती उपलब्ध आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा कधीपर्यंत आहे, तर बघा दोन हजार एकवीस बावीस ते चोवीस पंचवीस पर्यंतच्या कालावधीसाठी. कशासाठी? ऊर्जा क्षेत्रातील सुधारणांना चालना देण्यासाठी. पुढचा प्रश्न बघा, कोणते राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश एक मेरा प्रकल्पशी संबंधित आहे? एक मेरा प्रकल्प, ज्या काही विविध योजना असतील त्याच्याशी रिलेटेड current AFFAIRS प्रश्न आहे, राज्याशी रिलेटेड current AFFAIRS प्रश्न आहे, निश्चितपणे लक्षात ठेवा. तर याचं उत्तर आहे ओडिशा. ओडिशा एक मेरा प्रकल्प. तर ओडिशा राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश हे एक मेरा प्रकल्पशी संबंधित आहे. ओडिशाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी प्राचीन मंदिरांच्या विकासासाठी सरकारच्या वचनबद्धतेचा एक भाग म्हणून भुवनेश्वरमधील अकराव्या शतकातील लिंगराज मंदिराच्या सभोवतालचा परिसर वाढवण्याच्या उद्देशाने रुपये दोनशे ऐंशी कोटी रुपयांचा एक मेरा प्रकल्प सुरू केला. ठीक आहे, हा ओडिशा राज्यातला एक मेरा प्रकल्प आहे, लक्षात ठेवा. तर बघा पुन्हा एकदा सेंटेन्स, ओडिशाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी प्राचीन मंदिराच्या विकासासाठी सरकारच्या वचनबद्धतेचा भाग म्हणून भुवनेश्वरमधील अकराव्या शतकातील लिंगराज मंदिराच्या सभोवतालचा परिसर वाढवण्याच्या उद्देशाने दोनशे ऐंशी कोटी रुपयांचा एकमेरा प्रकल्प सुरू केला. दोन हजार एकोणीस मध्ये लॉन्च केलेली एकमेरा योजना, बरं कधी लॉन्च केलेली? दोन हजार एकोणीस मध्ये. एकमेरा क्षेत्र भुवनेश्वरचं जे प्राचीन नाव आहे, एकमेरा क्षेत्र जे आहे त्याला भुवनेश्वरचं हे प्राचीन नाव होतं. येथील ऐतिहासिक भगवान शिव मंदिराभोवती सुमारे ऐंशी एकर जमिनीचे पुनर्जीवन करण्यावरती लक्ष केंद्रित करते. तर निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवून घ्या. पुढचा प्रश्न आहे, विजेच्या दराच्या प्रकाराचे नाव काय आहे ज्यामध्ये दिवसा कमी दर आणि पीक अवर्समध्ये जास्त दर समाविष्ट असतात? तर याचं करेक्ट उत्तर आहे विभेदक वेळ आधारित दर. विभेदक वेळ आधारित दर. तर विजेच्या दराच्या प्रकाराचं नाव आहे विभेद विभेदक वेळ आधारित दर, ज्यामध्ये दिवसा कमी दर आणि पीक अवर्समध्ये जास्त दर समाविष्ट असतात.
तर दिवसाच्या आठ तासांच्या कालावधीत कमीत कमी किमती आणि सर्वाधिक वीज वापराच्या वेळेत जास्त दरांचा समावेश असणारे भिन्नता वेळ आधारित वीज दर, बघा हे विभेदक वेळ वेळ म्हणा किंवा याला भिन्नता वेळ आधारित वीज दर म्हणा, लागू करण्याचा आपला इरादा जो आहे तो सरकारनं दर्शवलेला आहे. ऊर्जा मंत्रालयाने अलीकडेच वीज ग्राहकांचे हक्क नियम दोन हजार वीस मध्ये सुधारणा जाहीर केल्या आहेत, ज्यात टाइम ऑफ डे दरांसाठीच्या तरतुदींचा समावेश आहे. ठीक आहे, हे वीज ग्राहकांचे हक्क नियम दोन हजार वीस मध्ये सुधारणा जाहीर केलेल्या आहेत ह्या ऊर्जा मंत्रालयानं, ज्याच्यामध्ये टाइम ऑफ डे दरांसाठीच्या तरतुदीचा याच्यामध्ये समावेश आहे. ठीक आहे, आता जॉग्राफीमधील ज्या वेळेला तुम्ही ऊर्जा वगैरे जे प्रकरण बघता त्याच्याशी रिलेटेड जे वीज आहे त्याच्याशी रिलेटेड हा करंट अफेअर्सचा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, कोणते भारतीय सशस्त्र दल तरंग शक्ती बहुराष्ट्रीय हवाई सरावाचे यजमान आहे? तर याचं उत्तर आहे भारतीय हवाई दल. भारतीय हवाई दल हे जे सशस्त्र दल आहे भारतीय हवाई दल हे तरंग शक्ती या बहुराष्ट्रीय हवाई सरावाचा यजमान पद आहे. संरक्षण क्षेत्रातील घडामोड. भारतीय हवाई दल तरंग शक्ती नावाच्या मोठ्या प्रमाणावर बहुराष्ट्रीय सरावासाठी तयारी करत आहे, ज्यामध्ये बारा राष्ट्रांच्या हवाई दलांचा समावेश असेल. सहा देश त्यांच्या विमानांसह आणि उर्वरित सहा निरीक्षक म्हणून सामील होतील. हा सराव भारतातील सर्वात मोठा हवाई सराव ठरणार आहे. सहभागी हवाई दलामध्ये लष्करी सहकार्य मजबूत करणे आणि संयुक्त ऑपरेशन्समध्ये परस्पर कार्यक्षमता आणि समन्वय वाढवणे हे त्याचं उद्दिष्ट आहे. ठीक आहे, तर निश्चितपणे लक्षात ठेवा, एकूण बारा राष्ट्रांचे हवाई दल या तरंग शक्ती या बहुराष्ट्रीय हवाई सरावामध्ये समाविष्ट होणार आहेत. याच्या या बारा मधले सहा देश त्यांच्या विमानांसह आणि उर्वरित सहा निरीक्षक म्हणून सामील होणार आहेत. ठीक आहे, आणि यजमानपद कोण करणार आहे? भारतीय हवाई दल जे आहे हे याचं यजमानपद भूषण भूषणार आहे. उद्दिष्ट काय? सहभागी हवाई दलामध्ये लष्करी सहकार्य मजबूत करणं आणि संयुक्त ऑपरेशन्समध्ये परस्पर कार्यक्षमता आणि समन्वय वाढवणं. निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा. तर अशा प्रकारचे एकूण दहा प्रश्न आहेत. तुम्हाला जर ह्या पीडीएफ हवे असतील मित्रांनो तर तुम्ही नक्कीच व्हॉट्सअप करू शकता एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव. तर याच्यामध्ये काय आहे तुम्हाला सांगून देतो. जानेवारी दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीसच्या सर्व जे के टुडेच्या पीडीएफ एम सी क्यूच्या त्या तुम्हाला मराठीमध्ये उपलब्ध असतील. याची एकूण फीज आहे चारशे नव्याण्णव रुपये. आणि तुम्हाला जर हे घ्यायचं असेल तर जीपे फोनपे नंबर आहे, सेम नंबर आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव किंवा यू पी I D आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव at the rate I K W I K. Okay, pay केल्यानंतर तुम्ही व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट करून घ्या, म्हणजे तुम्हाला सगळ्या पी डी एफची लिंक तुम्हाला जी आहे ती मिळून जाईल. ओके, तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रिंट करू शकता, झेरॉक्स करू शकता. आणि हातातले मार्क्स करंट अफेअर्स अजिबात घालवू नका. आणि आपली सिरीज देखील सुरू आहे, ती सुद्धा तुम्ही रेग्युलरली बघत चला, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स नक्कीच वाढून जाईल. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.